मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण संभाव्यता नमुना निवड याविषयी माहिती बघणार आहोत. मित्रांनो, नमुना निवड करण्याचे कार्य अतिशय महत्त्वाचे व बारकाईचे कार्य आहे, कारण नमुना काळजीपूर्वक निवडला गेला नाही तर निष्कर्ष हे चुकू शकतात. अशा या नमुना निवडण्याचे दोन प्रकार पडतात, एक संभाव्यता नमुना निवड आणि दुसरा म्हणजे असंभाव्यता नमुना निवड. त्यापैकीच पहिला प्रकार आपण बघणार आहे संभाव्यता नमुना निवड. यालाच इंग्लिशमध्ये प्रॉबॅबिलिटी सॅम्पलिंग असं म्हटलं जातं. मित्रांनो, जो जनसमूह संशोधनासाठी निवडला गेला आहे त्यातून नमुना म्हणून निवडले जाण्याची शक्यता वर्तविणे म्हणजे संभाव्यता होय. ही संभाव्यता म्हणजे पक्की खात्री नसते, म्हणजे आपले मत खरेच ठरले असे होत नाही. अशी विधाने जर तर या स्वरूपाची असतात. या संभाव्यता नमुन्याचे इतर उपप्रकार पडतात आणि ते पुढीलप्रमाणे आपण पाहूया. त्यामधील पहिला आहे साधा यादृच्छिक नमुना. मित्रांनो, या प्रकारच्या नमुना निवड समग्रातील प्रत्येक एककास निवडले जाण्याची संधी ही सारखीच असते. ही निवड पद्धतशीर होत असल्याने या निवडीत शास्त्रशुद्धता असते. उदाहरणार्थ, एक समूहात 1, 2, 3, 4 असे एकक आहे. त्यांच्या जोड्या अनुक्रमे 12, 13, 14, 23, 24, 34, 6 जोड्या होतील. अशा 6 जोड्या लहान चिठ्ठ्यावर लिहिल्या व त्या एका भरणीत टाकल्या. यावेळी व्यक्तीच्या डोळ्याला पट्टी बांधून भरणीतून एक चिठ्ठी उचलायला लावली तर 6 जोडीपैकी कोणत्याही एका जोडीला निवडले जाण्याची समान संधी प्राप्त होते. अशा एककाच्या जोडीची निवड करण्याला साधा यादृच्छिक नमुना निवड असे म्हणतात. यादृच्छिक नमुना निवडीसाठी खालील काही पद्धती ह्या वापरल्या जातात. त्यातील पहिली पद्धत आहे ती म्हणजे लॉटरी पद्धत. मित्रांनो, या पद्धतीमध्ये समूहातील सर्व एककास विशेष असे अंक देण्यात येतात. हे अंक कागदाच्या किंवा लाकडाच्या तुकड्यावर लिहिले जातात. हे सर्व तुकडे समान आकाराचे असतात. एका भरणीमध्ये सर्व तुकडे टाकले जातात व ती भरणी हलवली जाते, त्यामुळे तुकडे इकडे तिकडे मिसळले जातात.
व्यक्तीच्या डोळ्यावर पट्टी बांधून एक तुकडा उचलला जातो. अशावेळी निवडले जाण्याची संभाव्यता सर्व तुकड्यांसाठी सारखीच आहे. निवडलेला तुकडा सर्वच एककाचे प्रतिनिधित्व करीत असतो. अशा प्रकारे लॉटरी पद्धतीने साधा यादृच्छिक नमुना निवडला जातो. यातील दुसरी पद्धत आहे कार्ड किंवा तिकीट पद्धती. या पद्धतीत कार्ड वा तिकिटाचा वापर केला जातो. या कार्ड किंवा तिकिटावर समग्रातील सर्व एककाचे क्रमांक लिहिले जातात. हे सर्व कार्ड एका गोल ड्रमात फिरवले जाते, ज्यामुळे ड्रमातील कार्ड एकमेकात मिसळतात. त्यानंतर या ड्रमातून एक कार्ड बाहेर काढले जाते. परत दुसऱ्या वेळी सुद्धा तसेच केले जाते. जितके आपल्याला नमुने घ्यायचे आहे तितके वेळा अशाच पद्धतीने केले जाते. ज्या नमुन्यांना अशा पद्धतीने निवडले जाते त्या एककाचे परीक्षण केले जाते. ही दुसरी पद्धती साधा यादृच्छिक नमुना निवडीसाठी वापरली जाते. त्याचबरोबर नंतरची पद्धती आहे ती म्हणजे ग्रीड पद्धती. ज्यावेळी संशोधकाला मोठ्या विस्तारित भागाचा अभ्यास करायचा असतो त्यावेळी ग्रीड पद्धती वापरली जाते. यामध्ये भौगोलिक नकाशा समोर ठेवतात. या नकाशावर ग्रीड प्लेटवर रकाने असतात, ज्याद्वारे एककास क्रमांक देता येतात. या दिलेल्या क्रमांकातून कोणते क्रमांक अध्ययनासाठी निवडायचे हे संशोधकच ठरवीत असतो. मित्रांनो, अशा प्रकारे साधा यादृच्छिक नमुना निवड करायची असल्यास वरील पद्धतीचा वापर हा केला जातो. संशोधनामध्ये यापैकी कोणती पद्धती वापरायची हे संशोधक ठरवीत असतो. मित्रांनो, ही माहिती होती संभाव्यता नमुना निवड याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.